मागच्या मागच्या वर्षी आपण 3-4 व्हरायटीज रिकमेंड केल्या होत्या. त्याच्यामध्ये आपण आईसबेरी एक रिकमेंड केली होती, रेड लेडी तैवान 786 जी जगातली किंवा भारतातली सगळ्यात जुनी हायब्रिड आहे किंवा पहिला हायब्रिड आहे आणि जे आज तागायत चालू आहे. यांचीच रेड बेबी, पण फारशी रेड बेबी पिकअप घेताना आपल्याला दिसली नाही. आता जवळपास 7-8 वर्ष या व्हरायटीलाही झाले, या व्हरायटीला 25-26 वर्ष झाले. हे 3 वाण आपण रिकमेंड केले होते. मागच्या 2 वर्षापासून आपण 15 नंबर हे एक वाण स्वतः मोठ्या प्रमाणावर प्रोव्हाइड करतोय आणि ह्या वर्षी आपण एक नवीन वाण रिकमेंड करणार आहे, welcome 46. कोणतं वाण कुठल्या शेतकऱ्याने निवडावं? आईसबेरी हे जे वाण आहे हात विक्रीसाठी अतिशय उत्कृष्ट, ज्याला हात विक्री करायची आहे, कारण कस्टमरला सगळ्यात मेन काय पाहिजे असतं की त्याने पपई घरी गेल्यानंतर जर खाल्ली तर ती अतिशय गोड आली पाहिजे, त्याचा गर अतिशय चांगला आला पाहिजे. तैवान 786 अतिशय सुंदर वाण आहे, परंतु सेटिंगला ह्या वर्षी प्रचंड अडचण आहे. व्हायरसची प्रतिकारशक्ती ह्या व्हरायटीची संपलेली आहे. खूप चांगले प्लॉट आम्ही तयार केलेले आहेत, परंतु 100 रोपं जर माझ्याकडे बुक झाली त्यातली 70 रोपं आज ही 15 नंबरची होतात. साधारणतः 28 रोपं ही 786ची होतात आणि 2 ते 3 रोपं म्हणजे 2 ते 3% ही अदर व्हरायटीची होतात. म्हणजे ज्या अर्थी 70% शेतकरी हा 15 नंबर व्हरायटी मागतोय. रेड लेडी ज्याचा अनुभव स्ट्रॉंग आहे, ज्याला जो व्हायरस ज्याचं नियोजन खूप चांगलं आहे, अशा शेतकऱ्याने नक्की लावावी. या व्हरायटीचा प्लस पॉईंट काय की इथे नर येणार नाही, पण व्हायरस मात्र जास्त आहे आणि टनेज जे आहे म्हणजे जर सेटिंग प्रॉपर तुम्ही करू शकलात तर 786च्या टनेजला आजही तोड नाही. फ्रूट साईज कमी केली की नॅचरली सेटिंग खूप दिसते, तर त्याप्रमाणेच या ठिकाणी पण तो डिफरन्स दिसतो. WS 46 ही पण हायब्रिड वाण आहे. म्हणजे आता सध्या भारतामध्ये 2च हायब्रिड वाण आहेत आपल्याकडे, एक 786, 3 रेड बेबी आणि हे एक WS 46, welcome सीडचं 46. ही सुद्धा अतिशय चांगली व्हरायटी. या व्हरायटीच्या कॅरेक्टरमध्ये आयताकृती ते लांब आकाराची फळे, फळे गडद लाल मांसाची, म्हणजे याचा जो गर आहे त्याच्यात गॅप खूप कमी आहे. तैवान 786 मोठं फळ आहे, गोडी साधारण आहे, लांबच्या बाजारपेठेसाठी उपयुक्त आहे, सेटिंग करता आली पाहिजे, व्हायरसपासून प्लॉटला वाचवता आलं पाहिजे. 15 नंबर मध्यम फळ, घोडी अतिशय बेस्ट. आणि मी तुम्हाला सांगितलं 100 रोपं जर आज आमच्याकडे बुक होतात, 22 लाख प्लांट आतापर्यंत बुक झाले, त्यातली जवळपास 15 लाख प्लांट, 14 ते 15 लाख प्लांट ही 15 नंबरची. ह्या वर्षी कदाचित जेवढं काही रोपं आम्ही विकू त्यात 75 ते 80% वाटा हा 15 नंबरचा असेल, पण नराची गॅरंटी नाही. याच्यामध्ये आम्ही एक वेगळी टेक्निक डेव्हलप केलेली आहे सीड सिलेक्शनची आणि टॉप प्रायोरिटी 15 नंबर, 2 नंबर प्रायोरिटी welcome 46, 3 number priority 786. ज्याची जशी आवड असेल, ज्याला जसा अनुभव असेल त्या पद्धतीने तुम्ही सिलेक्शन करा.